थांबा एक मिनिट. हा.
झालं. राम राम. प्रथमतः जय शिवराय, जय छत्रपती शंभूराज. मी BABARAJE DESHMUKH आणि इथे आहेत ते माझे सर्व सहकारी मित्र. आज आम्ही आलो आहोत भिगवणपासून एक पंधरा किलोमीटर अंतरावरती, म्हणजे भिगवण पुणे सोलापूर हायवे आणि भिगवणच्या पुढे पंधरा किलोमीटर आल्यावरती हायवेवरूनच एक तीन ते चार किलोमीटरवरती एक सुंदर असं स्थापत्यकलेचा असा एक नमुना आहे, जे हेमाडपंथी मंदिर हजारो वर्ष, शेकडो वर्ष नाही म्हणता येणार, हजारो वर्ष जुनं असं हे मंदिर या पळसदेव गावामध्ये आहे. पळसदेव आणि पळसदेव गावामध्ये असणारं हे पळसनाथाचं मंदिर. तसं बघायला गेलं तर या मंदिराची आख्यायिका अशी सांगती की हे मंदिर एक दिवसामध्ये भूतांनी बांधलेलं आहे.
एक रात्रीत.
एका रात्रीमध्ये, सॉरी एका रात्रीमध्ये हे मंदिर भूतांनी बांधलेलं आहे. आणि जर या मंदिराचा इतिहास काढायला गेला तर ज्ञानेश्वरीमध्ये जी आपली ज्ञानेश्वरी आहे, जी संत तुकाराम महाराज सॉरी संत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेले आहे, या ज्ञानेश्वरीमध्ये देखील या मंदिराचा उल्लेख आहे. आणि या मंदिराचं खूप मोठा असा इतिहास आहे. जर बघितलं तर या मंदिराचा हा गाभारा आहे, आतमध्ये गाभारा आहे आणि वरती हा जो कळस आहे, या कळसामध्ये या कळसामध्ये भुयार आहे. आणि इथून जर आतमध्ये गेलं तर इथून आतमध्ये जसं माणूस आतमध्ये शिरतं त्याच्यानंतर हा अख्खा गोल असा घुमट आहे आतमध्ये मंदिराचा आणि खाली मंदिर आहे. हे जे बघायला गेलं तर हा त्या काळामध्ये ऋषीमुनींनी इथे एक होम केला होता. तर जेवढ्या होमाचे जेवढे आकडे होते त्या आकड्यांपैकी एक आकडा राहिला. तो आकडा असा राहिला की त्यावेळेस अचानक पाऊस आला, पाऊस आला आणि शेवटचा जो होम होणार होता तो होम बंद पडला. पण जर तो होम झाला असता तर काशीचं म्हणजे जे जी मान्यता काशीला आहे ती मान्यता पळसनाथाला मिळाली असती या पळसगाव देवा गावामधल्या या मंदिराला, आणि काशीचं पाणी इथं आलं असतं. आणि बघायला आपण या मंदिराची आख्यायिका इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे की हे जर बघितलं तर इथं एक वेगळं मंदिर आहे. इथून काही अंतरावरती बघितलं तर तिकडं प्रभू श्री रामचंद्राचं मंदिर आहे. आता मूर्ती काय राहिलेली नाहीये, पण तिथं इतकं असं सुंदर सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. माझ्याबरोबर माझे मित्र आहेत पाटील, इथले त्या काळातले, म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या काळापासूनची पाटीलकी या लोकांकडे आहे. या धरणामध्ये त्यांची आजही शेकडो एकर जमिनी या धरणामध्ये त्या लोकांच्या आहेत, पण ते आता पाण्याखाली गेलेले आहेत. पण आजही मोठे दोन आकडी तीन आकडी सातबाऱ्याचे मालक ही पाटील लोक आहेत इथले. माझे मित्र माझे मित्र आहेत, त्यांना या मंदिराची खूप काही माहिती आहे. जेवढी जमन तेवढी पाटील तुम्ही सांगू शकता आम्हाला, म्हणजे काय आहे एक बेसिक माहिती.
ह्या मंदिराचं गंगा महात्म्य म्हणून ग्रंथामध्ये उल्लेख आहे ह्या मंदिराचा.
हा
आणि हे मंदिर राक्षसांनी बांधलेले एका रात्रीमध्ये त्या काळी.
बापरे, हा
पळसनाथाचं मंदिर आहे, त्या राक्षसांनी बांधलेले. म्हणजे अं, हजारो वर्ष झाली ह्या मंदिराला पाण्याखाली जातं हे मंदिर. जसं धरण झालं तसं पळ पळसदेव गाव इथून निघून वरती गेलं आणि हे पाण्यामध्ये गेलं. अख्खं गाव पळसदेव पाण्यामध्ये गेलं. मंदिर बांधलेलं.
बर बर. आणि बघायला गेलं तर मेन आख्यायिका अशी आहे की मावळ, मुळशी, भोर, वेल्हा म्हणजे पुणे जिल्ह्यातून जेवढ्या पण नद्यांची, जेवढ्या पण धरणांचं पाणी येतं ते येतं उजनी धरणामध्ये. हे उजनी धरण आहे आणि हा उजनी धरणाचा हा मेन पॉइंट आहे. आणि हे मंदिर कित्येक वर्ष बुडलेलं असतं. फक्त या मंदिराचा वरचा जो टॉप आहे जिथं झेंडा लागलेला आहे त्याच्या खाली जो जो कळस, जो थोडासा कळस दिसतोय तो कळस फक्त पाण्याच्या वरती असतो. आणि असं म्हणतात की ज्यावेळेस त्या कळसावरती बसून कावळा पाणी पेईन त्यावेळेस या गावामध्ये दुष्काळ पडलेला असतो, या भागामध्ये दुष्काळ पडलेला असतो. आणि आता तीच परिस्थिती आहे. तुम्ही बघू शकता संपूर्ण धरणाचं पाणी आटलेलं आहे, थोडं काही पाणी या इथे असं आहे. हे जर बघितलं तर आजही आपण बघतो की आठ वर्षातले आठ महिने दहा महिने हे मंदिर पाण्यामध्ये असतं आणि कितीतरी वर्षांनंतर हा भाग वरती येतो, तोपर्यंत हे वर्षानुवर्ष बुडलेलं असतं. पण आजही हा स्थापत्य कलेचा नमुना, ही हिंदूंची संस्कृती, हे महादेवाचं मंदिर, हे पळसनाथाचं मंदिर आजही इतक्या पाण्याचा संघर्ष करून देखील आज जर तुम्ही बघितलं तर दगडावरची एक नक्षी देखील कमी झालेली नाही. आम्ही गाभाऱ्याच्या वरती उभे आहोत, जो स्लॅब आहे त्या स्लॅब वरती आम्ही उभे आहोत. आणि इथून पुढे जर तुम्ही बघितलं की पाणीच पाणी, पाण्यामध्ये वर्षानुवर्ष हे मंदिर असतं तरी पण या मंदिराला काही एक होत नाही, काही एक झालेलं नाहीये. आता मला नाही वाटत पुरातत्व खातं याच्याकडे लक्ष देईन, कारण हे असतं पाण्यामध्ये मंदिर, हे केव्हा तरीच वरती येतं. पण असं म्हणतात की बारा पंधरा वर्षांनंतर हे मंदिर वरती येतं. माझी संपूर्ण महाराष्ट्रातील शिवभक्तांना, महादेवाच्या भक्तांना एक विनंती असेल की या पळसनाथाच्या मंदिरात या. हे मंदिर जितकं सुंदर वरती आहे तितकं सुंदर याचा गाभारा आहे. याचा गाभारा बघितल्यावरती असं वाटतं इतकं थंड आहे इथं की जणू काही भूगर्भा भूगर्भामध्ये आपण घुसलेलो आहोत आणि तिथला ओलावा आणि तिथला थंडावा आपल्याला मोहित करून टाकतो. इतकं सुंदर आहे. खूप सारे पर्यटक येतात इथं. जर पुणे सोलापूर हायवेने जर तुम्ही कधी जात असाल किंवा जाणार असाल तर तीन किलोमीटर फक्त हायवे पासून हे मंदिर आहे. माझी एक विनंती आहे सर्वांना की आपला हा पुरातन ठेवा आहे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नाव महाराज स्वतः येऊन होम करायचे. इथली खूप मोठी पाटीलकी या गावची इथं होती. साक्षात छत्रपती संभाजी राजांच्या पत्नी त्या देखील या मंदिरात असायच्या, ज्या की या इथल्या आसपासच्या गावचा सर्व शेतसारा इथं इथली जी लोक होती ती बघत होती. हा एकंदरीत बघायला गेलं तर हा ऐतिहासिक नमुना आहे. इथं इथं इतिहास लाभलेला आहे. लोकांनी यावं. पाऊस पुढच्या महिन्यामध्ये पाऊस पडायला सुरुवात होईल, त्याच्या आधी तुम्ही या मंदिराचं दर्शन घ्या आणि सहकुटुंब सहपरिवार या. आपली संस्कृती आहे, आपला ठेवा आहे, तो जतन होईल का नाही होणार ते माहिती नाही, पण त्याचं काय नाही तर दर्शन तरी घेऊन आपण सुखी राहूया. जय शिवराय. शेअर करा, शेअर.